चॅप्टर केस करून अटक न करता सोडून देण्यासाठी विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदाराने खाजगी इस्माकरवी 10,000ची लाच घेतल्याप्रकरणी लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने दोघांना अटक केली आहे. यातील आरोपी पोलीस हवालदार किरण देवीदास मैत्रे यांनी तक्रारदार यांचे व त्यांचा मामेभाऊ यांच्या विरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाणे येथे IPC कलम 325 प्रमाणे गुन्हा दाखल असल्याचे सांगून जर गुन्ह्यात तक्रारदार यांना अटक न करता फक्त चॅप्टर केस करून तक्रारदार यांना सोडून देण्यासाठी खाजगी इसम रोहित नागेश गवड यांच्या करवी तक्रारदार यांच्याकडे 25,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 10,000 रुपये लाच रक्कम पोलीस हवालदार किरण देवीदास मैत्रे यांनी स्वीकारण्याचे मान्य केले व लाच रक्कम खाजगी इसम रोहित नागेश गवड यांच्या हस्ते स्वीकारले असल्याने दोन्ही आरोपीस ताब्यात घेऊन जेल रोड पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. गणेश कुंभार पोलीस उपाधीक्षक, उमाकांत महाडिक पोलीस निरीक्षक लाप्रवी सोलापूर, सापळा पथक पोलीस हवालदार शिरीषकुमार सोनवणे, श्रीराम घुगे, अतुल घाडगे, पोलीस शिपाई रवी हाटखिने, चालक पोलीस हवालदार राहुल गायकवाड, सर्व नेमणूक अँटी करप्शन ब्युरो सोलापूर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.